आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो, प्रामाणिकपणे जर आपण काम केलं तर एक मोठं परिवर्तन आपल्याला घडवता येऊ शकतं. मगाशी बाबा म्हणत होते, नरेंद्रजी पण म्हणाले, अनेक राजकीय पक्षाचे लोक मला टार्गेट करतात, माझ्यावर उलटसुलट बोलतात, मी कधी त्याच्यावर प्रतिक्रिया देत नाही. का प्रतिक्रिया देत नाही? इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही, इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो. जोपर्यंत स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, जोपर्यंत सारथी आहे, जोपर्यंत या सगळ्या योजना आहेत, या सगळ्या योजनांचा ज्यावेळेस मूल्यमापन होईल त्यावेळी या योजना सुरू करणारा DevendraFadnavis होता हे म्हणावं लागेल, या योजनांना समृद्ध करणारे एकनाथराव शिंदे होते हे म्हणावं लागेल. त्यामुळे इतिहास शिव्याशापांना कधीच लक्षात ठेवत नाही, इतिहास कर्तृत्वाला नेहमी लक्षात ठेवतो. आणि